रसिक मित्र हो, नमस्कार. आता घड्याळ या ललित लेखाचं अभिवाचन. लेखक मंगेश उदगीरकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. घड्याळ. माझ्या लहानपणी वडीलधाऱ्या मंडळींच्या हातात घड्याळ बांधलेलं मी पाहत असे, तेव्हा आपल्याही मनगटावर एखादं घड्याळ असावं असं मला वाटायचं. पण माझं वय, माझी इयत्ता हे सगळं याच्या आड यायचं. तुला काय करायचं घड्याळ? तुला वेळेवर शाळेत पाठवायला आम्ही आहोत ना. मग माझी आई माझी समजूत घालायची. पुढं मी प्राथमिकमधून माध्यमिकमध्ये प्रवेश केला तेव्हा माझ्या दादांनी, वडिलांनी मला एक केमी कंपनीचं घड्याळ माझ्या हातात बांधलं आणि मला आता आपल्या जीवनाला अर्थ आल्यासारखं वाटायला लागलं. मी त्यावेळी सहावी सातवीत असेन. आयटीत ते जुनाट घड्याळ मनगटावर बांधून मी फिरू लागलो. कुणालाही किती वाजले हे निष्कारण सांगायला लागलो. एकदा दादांनाच मी वेळ सांगून तुम्हाला उशीर झाला आहे हे सांगितलं. तेव्हा त्यांनी शांतपणे ते घड्याळ आपल्या ताब्यात घेतलं. म्हणून म्हणत होतो की आत्ताच घड्याळ तुला द्यायला नको होतं. मित्र हो, मी माझ्या हातानं माझ्या पायावर आणि मनगटावर धोंडा पाडून घेतला होता. हातावरचं घड्याळ गेल्याचं दुःख होतंच, पण माझ्यावर खार खाऊन असणाऱ्या मित्रांचा मी चेष्टेचा विषय ठरलो याचं वैषम्य मोठं होतं. एरवी आमच्या घरात एक टोल देणारं घड्याळ होतं. त्याचा लंबक डावीकडं उजवीकडं हलत असायचा आणि जितके वाजले असतील तेवढे टोल ते घड्याळ भयानक गंभीरपणे द्यायचं. एकतर भिंतीवर असणाऱ्या त्या घड्याळाची मला भीतीच वाटायची हो. शिवाय त्याचे टोल म्हणजे अशुभ घंटा ऐकल्यासारखं वाटायचं. यथावकाश तेही घंटा वाजवून कंटाळला असावं आणि एके दिवशी त्याचा हलणारा लंबक स्थिर झाला. बहुधा त्याचीही सेवानिवृत्तीची वेळ आली असावी. काही असो, माझी त्याच्या जाचातून सुटका मात्र झाली आणि माझं रात्री बेरात्री त्या घंटेच्या आवाजानं दचकून जागा होणं मात्र थांबलं. त्यानंतर आमच्या घरात गजराच्या घड्याळाची स्थापना झाली. दोन पायावर उभं असणाऱ्या त्या गोल आकाराच्या यंत्राचा अलार्म इतका कर्कश असायचा की मेलेलासुद्धा खडबडून उठून बसावा.
आमचे दादा, आम्ही आमच्या वडिलांना दादा म्हणतो, भल्या पहाटेचा अलार्म लावायचे, तेही माझा अभ्यास घेण्यासाठी. त्या अलार्मच्या आवाजाची इतकी दहशत होती काय सांगू. अहो, मी वेळेआधी पाच मिनटं जागा होऊन त्याचा अलार्म बंद करून दादांना उठवायला लागलो. आजही मी पहाटे पाचला उठून बसतो, ही त्या घड्याळाचीच कृपा. मित्र हो, मी कॉलेजला जायला लागलो तेव्हा मात्र मला हातावर बांधायला फेवर ल्युबा या प्रचंड लोकप्रिय असणाऱ्या कंपनीचं घड्याळ मिळालं. त्याची पांढरी तबकडी पिवळी होईपर्यंत मी ते हौसेनं वापरलं. शिक्षण पूर्ण होऊन मी नोकरीला लागेपर्यंत ते घड्याळ माझ्या हातावर होतं. नंतर त्यांनाही मान टाकली आणि मग टायटनचं घड्याळ मी मिरवायला लागलो. नंतर चिरंजीवांनी भेट म्हणून दिलेल्या वेगवेगळ्या आकर्षक डायलची घड्याळं माझ्या हाताची शोभा वाढवायला लागली. याच अवधीत मोबाईलचा विस्तार झाला आणि हातावरच्या घड्याळात पाहून वेळ सांगण्याचा प्रकार अस्तंगत होऊन गेला. मोबाईलनं क्रांती घडवली. कॅमेरे, घड्याळं इत्यादींची विरासत संपुष्टात येऊन गेली. आता माझ्या हातावरची घड्याळं बासनात पडलेली आहेत. किती वाजले हा प्रश्न कोणी विचारेनासच झाला आहे, कारण सगळ्याच प्रश्नांची उत्तरं द्यायला मोबाईल समर्थ असतो. कोणी एकेकाळी असणारी घड्याळाची सद्दी आता संपलेली आहे. पण बासनात पडलेल्या घड्याळांपैकी एखादं घड्याळ छान पुसून चकचकीत करून मी हातावर बांधून बाहेर निघतो तेव्हा मला आसुसून वाटतं की कुणीतरी विचारावं, किती वाजले? घड्याळ या ललित लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक मंगेश उदगीरकर. त्यांचा mobile number nine seven six four six four two one seven one. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.